नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. आजऱ्यातील भारतनगरसह इतरच्या प्रलंबित कामांची गांभीर्याने पूर्तता करा, अन्यथा संघर्ष मोर्चा काढून बेमुदत ठिय्या मारणार. मुक्ती संघर्ष समितीचा निवेदनातून नगरपंचायत आणि इतर विभागांना इशारा. गडहिंग्लज तालुक्यातील तृतीयपंथींवर लैंगिक अत्याचार, पुरोगामी संघटनांकडून जाहीर निषेध, आरोपींवर कडक कारवाईची मागणी. आजरा साखर कारखान्यासह एकशे बावीस कोटी अडुसष्ट लाखांचे कर्ज मंजूर, एनसीडीसी कडून मिळाली कर्ज मंजुरी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा संचालकांकडून सत्कार. आजऱ्याच्या कन्येचा लघुपट पोहोचला थेट फ्रान्स फिल्म फेस्टिवलमध्ये. फेस्टिवलमध्ये होणार वर्ल्ड प्रीमियर शो. आजरा तालुकावासीय सिनेप्रेमींकडून होत आहे कौतुक. सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयाच्या वतीने गडहिंग्लजमध्ये कार्यशाळा. शिवराज महाविद्यालयात यशस्वी आयोजन. विश्वस्त, कायदे, आरोग्य आणि जनजागृतीचा त्रिवेणी संगम. सहाव्या अखिल भारतीय बेळगाव मराठी साहित्य संमेलनाच्या निमंत्रण पत्रिकेचं अनावरण. साहित्य आणि संस्कृतीचा अभिजात उत्सव. विश्वास पाटील संमेलनाध्यक्ष. उद्घाटन उद्योगपती आप्पासाहेब गुरव यांच्या हस्ते. सेवा सदन स्कूल ऑफ नर्सिंगचा शंभर टक्के निकाल. विद्यार्थ्यांचा सत्कार. यशाचं कौतुक करत संस्थाध्यक्षांचं मनोगत. शिस्त, गुणवत्ता आणि मेहनतीचं फलित, सेवा सदनाचा उज्ज्वल ठसा. विद्यामंदिर कानूर बुद्रुक येथे पाद्यपूजन आणि हळदीकुंकू कार्यक्रम. विद्यार्थ्यांच्या यशामागे आईवडिलांचं अमूल्य योगदान. आईवडिलांचा सन्मान म्हणजे खरे संस्कार. मुख्याध्यापक सदाशिव कोळी. रवळनाथमध्ये एकतीस मार्च पूर्वी पाचशे कोटींच्या ठेवींचा टप्पा पार. संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले यांची माहिती. बँकेत रूपांतर करण्याचा मानस.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.